नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अखेर भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. शरद पवार यांचा डाव अखेर झाला सक्सेस. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धैर्यशील मोहिते पाटलांचा शरद पवार गटात पक्षप्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाकारल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण उगारले होते. ते लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा देखील होती. अशातच आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अकलूज येथे प्रवेश केला. ते म्हाडा लोकसभा मतदारसंघातून येत्या 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपली भूमिका मांडली आहेत. आता मित्रांनो, भाजपने एकनाथ शिंदे यांना शिवसेना देऊन शिवसेना फोडली. राष्ट्रवादीचे देखील शरद पवार गट, शरद पवारांची राष्ट्रवादी देखील फोडून अजित पवार यांना दिली. मात्र आता भाजपमध्येच अंतर्गत धुसफूस सुरू झाली असून आता भाजपमध्येच मोठी बंडखोरी पाहायला मिळत आहे. निष्ठावंतांना डावलल्यामुळे ही बंडखोरी भाजपमध्ये आता दिसून येत आहेत. त्यामुळे आता भाजपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात फूट होऊ लागली आहेत आणि एक एक आमदार खासदार सोडून इतर पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.